नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, महाराष्ट्राला हादरवणारी घटना. मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही केवळ एक हत्या नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करणारा एक कट होता. संध्याकाळी नऊ वाजता डोगाव टोल नाक्यावरनं Santosh Deshmukh यांना पळवण्यात आलं. एक सुनसान ठिकाणी सहा ते सात जणांनी नेऊन त्यांच्यावर अमानुष मारहाण केली. लोखंडी रॉड, गॅस पाईप, लाकडी दांडके या सगळ्याचा उपयोग करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी देशमुख यांचा मृतदेह दैताना परिसरात सापडला. त्यांच्या शरीरावर खोल जखमा होत्या. पोलिसांनी तपास केल्यावर या गुन्ह्यामागचा खरा सूत्रधार वाल्मिक कराड होता हे समोर आलं. वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Dhananjay Munde यांच्याशी जवळीक संबंध ठेवणारा व्यक्ती. पण हा गुन्हा फक्त व्यक्तिगत वैरासाठी नव्हता, यामागे राजकीय आणि व्यावसायिक दोन्ही कारणे दडली होती. दोन कोटी रुपयांच्या खंडणीवरून हा वाद सुरू झाला आणि शेवटी देशमुख यांचा काटा काढण्यात आला. सीआयडीच्या चार्जशीटमध्ये सहासष्ट पुरावे आणि एकशे चौऱ्याऐंशी जबानी समाविष्ट आहेत. केवळ गुन्हेगारच नाही, तर आता त्यांना संरक्षण देणाऱ्या राजकीय साखळीला देखील आता प्रश्न विचारण्यात येत आहेत. जर एका सरपंचाला सुरक्षा मिळू शकत नाही, तर तुमच्या आणि आमच्यासारख्या सामान्य नागरिकांचं काय? Santosh Deshmukh यांच्या परिवाराला न्याय मिळेल का? आरोपींना योग्य शिक्षा होईल का? आणि आपण नागरिक म्हणून या घटना रोखण्यासाठी जागरूक होणार का? The Marathi पॉडकास्टवर आपण असेच घटना उलगडत राहू, कारण माहिती हवी ती खरी आणि निर्णय घ्यायचा तर सुजाण.